ज्यांच्या माध्यमातून आपण सगळ्या महाराष्ट्राची संवाद साधतोय ते गंभीर जरी असले तरी त्यांचा नाद हा दंग करणार आहे आणि म्हणून त्यांना मृदंग महान गंभीर जरी असले तरी तेवढे छान आहे आणि आता आमचं पुण्य असं आहे की बघा बरं का एखादं पुण्य किती शिकेला पोस्त सादंत सुखन अशी सदोब महाराजांची कृपा आपल्या लेकरांवर किती आहे एकीकडे पंढरीनाथ आणि दुसरीकडे एकनाथ आणि या सगळ्यांच्या मध्ये निरंजन अमरत्वाला प्राप्त आजकाल एक नवीन फॅड सुरू झालेला आहे धर्माची संप्रदायाची संतांची व्याख्या देत असताना आम्हाला प्रत्येक वेळेस विज्ञानाचा संपुट जोडायची एक विचित्र सवय आहे आम्ही मॉडर्न असतो आम्हाला ऍपल पासून सॅमसंग पासून सगळ्या टेक्नॉलॉजी अंगात आणायला भिणायला आवडतात अगदी वायर असलेला हेडफोन सुद्धा आम्हाला आजकाल चालतो पण लक्षात ठेवा विज्ञान कुठेच कमी नाही आम्ही कुठे म्हणत नाही की विज्ञान खाली आहे ना आम्ही वर आहे कदाचित दोघेही समसम असतील परंतु विज्ञानाकडे माया नाही विज्ञानाकडे प्रेम नाही विज्ञानाकडे भाव नाही बिलकुल धर्म आणि विज्ञानामध्ये फक्त एकच फरक आहे दोघंही प्रयोगाने सिद्ध होत असतील दोघं आम्ही इकडे सायंटिस्ट म्हणतो तुम्ही त्यांना तिकडे महात्मा म्हणत असाल सगळं ठीक आहे परंतु अध्यात्मामध्ये आणि विज्ञानामध्ये एकच फरक आहे तो म्हणजे भाव उद्या दिवसात तुम्ही रोबोट तयार कराल तुम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सने त्या रोबोटला तुमच्या सगळे कामं करायला लावाल पण तो रोबोट लहान लेकरू रडल्यानंतर त्याचं पोट दुखतंय की त्याला भूक लागली आहे म्हणून स्तनानी दूध पाजू शकणार नाही हाच भाग आहे धर्मामध्ये आणि एखादा व्यक्ती विभळत असताना तो ए आय नावाचा रोबोट जो आहे तो कदाचित त्याला पेन किलर देईल अँटीबायोटिक देईल परंतु तो एखाद्या म्हाताऱ्याला कुठेतरी जाऊन कुरवाळू शकून त्याला दोन मिनटं तो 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 प्रेमाचा स्पर्श देऊ शकणार नाही ना ज्यांनी त्याची मुक्ती होईल म्हणून मी म्हणत असतो की प्रत्येक गोष्टीला सायंटिफिक लेबल लावणं आवश्यक नाही आमची श्रद्धा आहे आमची श्रद्धा ती आम्हाला परिपूर्ण आहे बरं का आम्ही कुठल्याही सरकारी कार्यालयात जाऊन रजिस्ट्रेशन मागून श्रद्धा ठेवलेली नाही ती आम्हाला जन्मजात आमच्या पूर्वजांनी दिलेली आहे कुठल्या गॅझेटमध्ये उल्लेख असो नसो कुठल्या सरकारी ऑफिसमध्ये नोंद असो नसो अहो महाराज आधार नव्हतं तेव्हा सुद्धा आपल्याला आधार होता ना कुठेतरी एक पद्धत आली म्हणून आधार कार्ड आपण दाखवतो तर सरकारचा सन्मान आहे परंतु ही बाब ही बाब संप्रदायामध्ये कुठे लागू करायची नाही ज्ञानोप्पा तुकोब्बा हे सर्वस्व आहे ज्ञानोबा तुकोबा हे अमरत्व आहे ज्ञानोबा तुकोब्बा हे मोक्ष आहे आणि हो संजीवन समाधी आहे आणि हे सदैव वैकुंठ गमन आहे आम्हाला तुमच्या पुराव्याची काय कोणाच्या पुरावेची गरज हा आमचा कुळाचा प्रश्न आहे हा आमच्या धर्माचा प्रश्न आहे हा आमच्या मायबापाचा प्रश्न आहे हा आमच्या कुटुंबाचा प्रश्न आहे आम्हाला विचारून तुम्ही बोलायचं तुमच्या बोलण्याने आम्ही सामनाजणार नाही आणि खरंच ना म्हणून म्हणतो बाबा प्रेम सुख देई प्रेम सुख देई भक्ती प्रेमाविड ज्ञान नको देवा तुमच्याकडे ज्ञान असेल म्हणून तुम्ही सिद्धता करायसाठी अनेक प्रमाण देता आमच्या संतांनी भक्ती आणि प्रेम पहिले जोडायला सांगितलं आमच्याकडून ते घेऊन जा आणि मग तुमचं ज्ञान पाजळ त्यामुळे गंगेच्या या तटावर गंगे भगवान नारायण आणि ऋषिकेश नाम धारण केलं आणि ते नाम श्रीमद भगवत गीतेमध्ये सुद्धा आलं त्या ऋषिकेशच्या धर्तीवर आज एवढा मोठा उत्सव होतो आहे संप्रदायाचा आज गंगाजींना सुद्धा कुठेतरी आनंद वाटतो जेव्हा जेव्हा हा सप्ताह होतो त्यानिमित्ताने गंगाजीला एकत्रितपणे एवढ्या लेकरांकडून ज्ञानोब्बा तुकोब्बा ऐकायला मिळतं मग अशी सगळे पावले खेळत असताना दोन मिनटं गंगाजीलाही वाटलं असेल की हो ज्ञानोब्बा नामदेव राय हे माझ्याकडे येऊन गेलेत बरं हो हो त्यामुळे मला तरी असं वाटतं की संप्रदाय आपला आहे त्याचं संपूट त्याचं प्रमाण इतरांनी आम्हाला देऊ नये आम्ही आमच्या भावना आम्ही आमची श्रद्धा परिपूर्णपणे ठेवतो ज्ञानोबा तुकोब बा हे अत्युच्च आहे अत्युच्चच राहणार रामकृष्ण राम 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 वा वा वा